भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, आजोबांना मूळव्याध आणि आजीला अंग भोवण्याचा आजार. सर्व उपाय करून बेजार झाल्यानंतर मार्गात येऊनच दूर झाले वर्षोनुवर्षाचे सर्व विकार. माझे नाव शुभम ताराचंदजी सातपैसे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मला वडिलांनी दिलेल्या माहितीवरून अनुभव सांगत आहे. मार्गात येण्याच्या आधी आमच्या कुटुंबात एकूण 6 सदस्य होते. माझे वडील, 3 काका, आजी आणि आजोबा. माझे आजोबा लक्ष्मणजी सातपैसे यांना मूळव्याध झालेला होता. त्यामुळे त्यांना खूपच त्रास होता. असह्य त्रासामुळे डॉक्टरी उपचार केले आणि ऑपरेशन सुद्धा झाले. तरीही काहीच आराम मिळाला नाही. त्यासोबतच माझ्या आजीचं अंग भोवायचं असे काही दिवस खूपच दुःखाचे गेले. नंतर वैद्य डॉक्टर भगत यांच्याकडून इलाज केला. आमच्या गावामध्ये एक मोठा भगत होता. त्यांनी आमचे घर शुद्धीकरण आणि मंत्रांनी बांधून दिलं. आमच्या घरी विविध प्रकारच्या देवी देवतांची पूजा होती. असे करत करत काही दिवस निघून गेले आणि काही दिवसानंतर माझ्या आजीचे अंग लून भोवायला लागले. माझे आजोबा खेळोखेळी जवस तेल विकण्याकरिता जायचे. त्यांची ओळख चांगली झालेली होती. एके दिवशी बाबांचे सेवक श्री धनराजजी बिसेन रा. रेंगेपार हे माझ्या आजोबांना बस स्टँडवर भेटले. त्यांनी या मार्गाबद्दल माझ्या आजोबांना सांगितले. त्यानंतर आमच्या गावाला लागून सीतेपार या गावातील बाबांचे सेवक श्री क्षीरसागरजी यांच्याकडून माहिती घेतली. बाबांचे सेवक श्री शामरावजी निखारे यांच्यासोबत साकोलीचे मार्गदर्शक श्री वसंतरावजी ठेंगडी यांच्याकडे सन 1995 मध्ये गेले. मार्गाबद्दल त्यांनी माहिती दिली आणि घर स्वच्छ करण्यासाठी सांगितले. घरातील सर्व देवी देवतांचे मूर्ती, फोटो, धागे, दोरे आणि नारळ हे सर्व विसर्जन करण्यास सांगितले. त्यानंतर 3 दिवसांचे कार्य दिले आणि कार्याला सुरुवात केली. त्या 3 दिवसांच्या कार्यामध्ये माझ्या आजीचे अंग भोवणे कमी झाले. माझे आजोबा जेव्हा 3 दिवसांच्या कार्याकरिता गेले तेव्हा त्यांना खूपच त्रास होता.
नंतर मात्र 3 दिवसांच्या कार्यामध्ये त्यांना आराम मिळायला सुरुवात झाली. मग 7, 11, 21 दिवसांच्या कार्यामध्ये सुख मिळण्यास सुरुवात झाली. त्यानंतर सर्व दुःख दूर झाल्यानंतर माझे बाबा आणि माझे 3 काका, आजी आणि आजोबा यांनी 1997वा त्यागाचे कार्य संपन्न केले. त्यानंतर 9 हवन सुद्धा चांगल्या प्रकारे पार पडले. आता आम्ही सर्व सुखी आणि समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. namaskar. नाव शुभम ताराचंदजी सातपैसे. पत्ता मु. पो. विरसी, ता. साकोली, जी. भंडारा. सेवक क्रमांक 7387. मार्गदर्शक श्री वसंताजी ठेंगळी, साकोली. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा namaskar.